Ahmednagar शहरातील बहुचर्चित असलेल्या नगर अर्बन बँक घोटाळ्याप्रकरणी चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्या अधिकाऱ्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दोनशे एक्क्याण्णव कोटीच्या घोटाळ्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेने चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्या अधिकारी राजेंद्र डोळे याला अटक करण्यात आल्यानंतर न्यायालयाने त्याला एकोणावीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. नगर अर्बन मल्टीस्टेट बँकेच्या गैरव्यवहार आर्थिक घोटाळ्याप्रकरणी कुवत नसताना कर्जाची शिफारस करणे, कर्जाची कागदपत्रे स्वतःच तयार करणे यांसह राजेंद्र डोळे याच्या खात्यात मोठ्या प्रमाणावर रोख रकमा जमा झाल्याचा ठपका त्याच्यावर ठेवण्यात आला. फॉरेन्सिक ऑडिटच्या अहवालानुसार पोलिसांकडून संशयितांची चौकशी सुरू आहे. काही संचालक आणि अधिकारी कर्जदारांना अटकही करण्यात आली आहे. तर इतर काही अधिकाऱ्यांचे जबाब नोंदवण्यात आले असून त्यात डोळे यांच्यावर संशय आल्याने त्यांना आर्थिक गुन्हे शाखेनं चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. डोळे हे बँकेच्या मुख्यालयात कर्ज छाननी समितीत अधिकारी होते. चौकशीनंतर त्याला अटक करण्यात आली. तर तपासी अधिकारी तथा उपअधीक्षक अमोल भारती यांनी त्याला न्यायालयासमोर हजर केलं. यावेळी सरकार पक्षाच्या वतीने ॲडव्होकेट मंगेश दिवाणे यांनी बाजू मांडली. राजेंद्र काळे हा बँकेत कर्ज अर्ज छाननी विभागाचा सहाय्यक प्रमुख व्यवस्थापक या पदावर काम करत असताना अपहाराशी संबंधित Pushkaraj trading, S S Sai developers, मे Tukaram Ekhande, Suresh industries, Swapnil industries, K K Vidyut, Shri Ganesh agency, Nayan enterprises, Yashraj Vastu, Nagesh properties आणि इतर या कर्जदारांची कुवत नसताना, पुरेसे तारण नसताना त्यांच्या कर्ज प्रकरणांना शिफारस दिल्याचं तपासात समोर आलंय. तसेच घोटाळ्यातील आरोपी शीतल गायकवाड हिच्या जिजाई मिल्क प्रोडक्ट या फर्मच्या नावे नगर अर्बन बँकेतून बिगर सहीचे आणि वाढीव मूल्यांकन असलेले बनावट व्हॅल्युएशन रिपोर्टच्या आधारे आठ कोटी पन्नास लाख रुपये कर्ज वितरित झालं. या कर्ज प्रकरणाची सर्व कागदपत्रे राजेंद्र डोळे यांनी मुख्य कार्यालयात तयार केल्याचं तपासात निष्पन्न झालं. तर या कर्ज खात्यावर पंधरा कोटी तेरा लाख रुपये देणं बाकी आहे. त्यामुळे त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी करण्यात आली होती. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.